मास्टर नितीन टेलर यांचे नितीन साडीज आणि पैठणी घेऊन आले आहे नवीन दालन. फॅन्सी साडी, डिझायनर साडी, बनारसी शालू, येवला पैठणी, दुल्हन साडी, घागरा आणि लग्न बस्त्याची खास व्यवस्था. ठिकाण बुरुड गल्ली, दर्डे कॉम्प्लेक्स शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता बातमी आहे एसटी कर्मचाऱ्यांच्या धरणे आंदोलनासंदर्भात. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी कर्मचाऱ्यांनी व त्यांच्या कृती समितीने धरणे आंदोलन सुरू केले असून याचा परिणाम येवल्यात आता चक्काजामवर आला आहे. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच वेतन श्रेणी मिळावी तसेच एसटी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या मान्य कराव्या या मागणीसाठी राज्य परिवहन महामंडळाच्या कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू केले असून या आंदोलनाचा परिणाम एसटी सेवेवर झाला आहे. चार जिल्ह्यांच्या मध्यवर्ती स्थानी असलेल्या येवला बस स्थानक येथून विविध जिल्ह्यांमध्ये व गावखेड्यांमध्ये एसटी जात असतात. या आंदोलनाचा परिणाम आज झाला असून त्यामुळे सर्व एसटी आगारातच उभ्या आहेत. रात्री 12 नंतर एकही एसटी आगारातून न निघाल्यानं प्रवाशांना ताटकळत उभे राहण्याची वेळ आली आहे. येवला आगाराचे सर्व कर्मचारी या धरणे आंदोलनात सहभागी असल्यामुळं येवल्यात एसटीचा चक्काजाम पाहायला मिळत आहे. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळावा व आमच्या वरिष्ठ संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना लेखी आश्वासन द्यावं, त्यानंतरच आंदोलन मागे घेतले जाईल असा इशारा देण्यात आला. SK9 Yeola न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
हम सब एक है. कोण म्हणतं देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतात?
महाराष्ट्र कृती समितीचा, महाराष्ट्र कृती समितीचा.
मी साधारण पांडुरंग पाटील, येवला आगार संयुक्त कृती समितीतर्फे माननीय मुख्यमंत्री यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे आमचं वेतन व्हावं याकरता आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्याकरता आज धरणे आंदोलन चालू आहे आणि याच्यात येवला आगाराचे सर्व कृती समिती सदस्य सहभागी आहोत. मुख्यमंत्र्यांनी लवकरात लवकर आमच्याबरोबर चर्चा करून, संयुक्त कृती समितीचे वरिष्ठ नेते यांच्याशी चर्चा करून लवकरात लवकर तोडगा काढावा ही आपल्या माध्यमातून विनंती.
एकूण किती गाड्या ठप्प आहेत, किती फेऱ्या रद्द झालेल्या आहेत?
जवळजवळ 80% डेपो आमचा बंद आहे.
80 फेऱ्या या बंद आहेत.
हो.
आणि कधी तुम्ही संप मिटवणार काय?
संप आता वरतून आदेश आल्यानंतर आम्ही आमचा संप मागे घेऊ.
नमस्कार, मी वाहक अमित मांडवडे, कृती समिती सदस्य म्हणून एक येवला डेपोचे कर्मचारी सगळे धरणे आंदोलनाला बसले असल्यामुळं आज आमचं धरणे आंदोलन आहे. हे वरिष्ठ नेत्यांनी ठरवल्यामुळं आज पूर्ण महाराष्ट्र हा धरणे आंदोलनाला बसला असल्यामुळं त्यात येवला आगार हा पूर्णतः सहभागी आहे. 80 ते 90% कर्मचारी सर्व याच्यात भाग घेतलेला असल्यामुळं सर्व कर्मचारी यात इन्व्हॉल्व आहे आणि वरती वरिष्ठ लेवलनी जर आम्हाला सुचवलं तर मान्य मुख्यमंत्र्यांनी आमचं हे निवेदन स्वीकारून कर्मचाऱ्यांच्या त्रुटी व मागण्या मान्य करून द्यावं व सगळ्यांचा प्रश्न प्रलंबित असल्यामुळे ते सुटण्याकामी हे सगळे प्रश्न सुटले तर शासनाचे आम्ही मनापासून आभार मानू. त्यांनी आमचे सगळे प्रश्न सोडावं ही शासनाला विनंती. मान्य मुख्यमंत्र्यांना पण मनापासून निवेदन आहे का एसटीचे बरेचसे प्रश्न प्रलंबित असल्यामुळं आम्हाला त्यांनी सहकार्य करावं, आमचा पगार वाढ करून देण्यात यावं ही शासनाला विनंती.
मोरिया इव्हेंट्स घेऊन आले आहे आपल्या मंगलमय सोहळ्याच्या अविस्मरणीय अनुभूतीसाठी आसरा लॉन्स व मंगल कार्यालय. लग्नसराईच्या धामधुमीमध्ये धावपळ टाळण्यासाठी आजच लॉन्स व मंगल कार्यालय बुक करा. प्रशस्त पार्किंगसह सर्व सुखसुविधा उपलब्ध असलेले, एकाच वेळी दोन लग्नांची क्षमता असलेले येवल्यातील एकमेव ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, तहसील कार्यालय शेजारी, कोपरगाव रोड, येवला. संपर्क निखिल गुजराती 7875555319 व दीपिका गुजराती 7875553199.